आज मुंबई महानगरपालिका स्वतःला जगातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते, तर अशा महानगरपालिकेकडे जर नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी पैसे नसतील तर त्याच्यावरती जनआंदोलनाशिवाय काही पर्यायच नाही आहे.
मुलुंड पूर्व व पश्चिमला जोडणाऱ्या पादचारी पुलाचे काम वर्षभरापासून रखडले आहे. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत पालिका आणि रेल्वेचे संयुक्त प्रकल्प असूनही मुंबई महानगरपालिकेकडून निधी न मिळाल्याने बांधकाम थांबले आहे. मे दोन हजार चोवीसची डेडलाईनही चुकली असून पन्नास टक्के काम पूर्ण झाले आहे. स्थानिकांना रोजचा त्रास सहन करावा लागत आहे. जुन्या पुलाची अवस्था वाईट असल्याने तो पाडण्यात आला होता. मात्र नवीन पूल अद्याप सुरू झालेला नाही. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी लवकर काम सुरू न झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मुलुंड पूर्व ते पश्चिम हा जो पादचारी पूल होता, जो फुटओव्हर ब्रिज आपण ज्याला बोलतो, तो मुळात मुंबई महानगरपालिकेचा आहे. परंतु हा पूल हा रेल्वे लाईन क्रॉस करत असल्यामुळे याचं बांधकाम आणि याचं मेंटेनन्स हे रेल्वेतर्फे केलं जातं, परंतु त्याचे पैसे हे मुंबई महानगरपालिका भरते. इकडे एक पन्नास वर्ष जुना ब्रिज होता, तो तोडण्यात आला कारण तो जुना झाला होता, तो मोडकळीस आलेला होता आणि त्या बदलीत नवीन ब्रिज बांधायचं काम सुरू आहे. गेले अनेक दिवस झाले हा ब्रिज पन्नास टक्के बांधून तयार आहे आणि पुढचं काम इकडे थांबलेलं आहे. जेव्हा आम्ही रेल्वे प्रशासनाला याबाबत विचारलं तेव्हा असं सांगण्यात आलं तर मुंबई महानगरपालिकेने याबाबतचे पैसे दिलेले नाहीत म्हणून हे काम बंद आहे. मुळात काय आहे की इकडे एकच ब्रिज आहे जो विदाऊट तिकीट ज्याला लोक इक ईस्टवरनं वेस्टला आणि वेस्टवरनं ईस्टला जाऊ शकतात, त्यामुळे हा ब्रिज नसल्यामुळे लोकांचे हाल होत आहेत. हा ब्रिज बांधण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने त्वरित पैसे देणं गरजेचं आहे. आज मुंबई महानगरपालिका स्वतःला जगातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते, तर अशा महानगरपालिकेकडे जर नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी पैसे नसतील तर त्याच्यावरती जनआंदोलनाशिवाय काही पर्यायच नाही आहे.